नमस्कार सर्वांना. पानावरती जेवण आहे म्हटल्यानंतर समजूनच जा, माझा हा व्लॉग गुरुवारचा आहे. गुरुवारच्या लक्ष्मी व्रताचा उद्यापनाचा आहे. ॲक्च्युली काही अडचणींमुळे माझं गुरुवारचं उद्यापनसुद्धा लेट झालं आणि हा व्हिडिओसुद्धा माझा थोडा लेटच येतो आहे. तसं तर सकाळची घाई असतेच, पण गुरुवारची अतिघाई असते, म्हणजे सगळंच मॅनेज करायचं असतं. बाकीचे गुरुवार तर मी कसं बसं मॅनेज केलं, पण हा शेवटचा गुरुवार उद्यापन वगैरे होतं. संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा नवीन जेवण, म्हणून मी यावेळी शॉ शॉर्टकट मारला जरा. म्हणजे स्वरला भेंड्याची, जी स्वरची आवडतीच भेंड्याची भाजी आहे, मग तो कंटाळासुद्धा नाही, म्हणजे टिफिनला स्कूलमध्ये घेऊन जायला, आल्यानंतर खायला एनी टाईम त्याची फेवरेटच आहे भाजी. तसं पाहताय तसं मी भेंड्याची भाजी स्कूलच्या टिफिनलासुद्धा दिलं आणि खाकरा दिला बाजरीचा, स्नॅक्स बसमध्ये वगैरे खायला किंवा शॉर्ट ब्रेकसाठी थोडी भाकरवडी आहे. मग हे जरा शॉर्टकट मारलं, मग माझा नाश्त्याचा टाईम आहे तो वाचला. कधी हा असा शॉर्टकट आहे ना, ते आपली भरपूर सारी कामं इझी करून जातं. तसंच माझंही झालं. आणि आज संध्याकाळी नैवेद्यासाठी मला पुरणपोळीचं बनवायचं जेवण, म्हणजे पुरणपोळी बनवायची गुळासाठी. तर त्यासाठी मी पुरण आत्ताच डाळ भिजत ठेवलेली रात्रभर आणि शिजवून घेते आता डाळ मी. हे खटपटीचं काम आहे ते सकाळीच झालं तर बरंच होईल, म्हणून मग मी थोडीशी डाळ न डाळ भाजी बनवणार होती, त्याच्यासाठी मी सा साईडला ठेवली. आणि कटाची आमटी, जसं की ते पाणी आहे ना वरचं आणि थोडीफार डाळ असं मी काढून घेते कटाची आमटी बनवायला. पुरणपोळी आहे तर कटाची आमटी ही बनतेच बनते. हे पुरण वगैरे वाटायला काही जास्त वेळ लागत नाही, चाळणीमधूनच मी सरसर सरसर अगदी करून घेते पुरणाचं. तर इथे मी टोमॅटो सार बनवते भातावरती, थोडकंच बनवणार आहे कारण की फक्त दोघांसाठीच बनवायचं, संध्याकाळ डाळ तर मला बनवायचीच आहे. तर ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती. वाटण जसं गोडी डाळीला खोबऱ्याचं करतो तसंच वाटण केलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे बॉईल केलेले टोमॅटो आहेत ते सुद्धा ग्राइंड करून घेतले आणि चाळून घेतले गाळणीतून, सॉरी गाळून घेतले. त्याच्यानंतर फोडणीसाठी मी जिरं, कढीपत्ता, लसूण, मिरची सुकी, हिंग हे सर्व टाकले आणि वाटण टाकले. थोडाफार आता लाल तिखट आणि धणा पावडर टाकणार आणि फोडणी देणार. ह्याचा ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडीशी ह चव बॅलन्स करायला चव थोडीशी साखर टाकणार आहे. एकदम झटपट अशी टोमॅटो कढी होते, टोमॅटो कढी किंवा सूप वगैरे काही म्हणू शकतो. माझ्याकडे तरी आठवड्यातून एकदा कंपल्सरी बनतेच बनते. आता इथेच वाटण वगैरे करून टोमॅटो साराला फोडणी देईपर्यंत माझी डाळसुद्धा झालेली आहे शिजून. डाळीचं पाणी मी साईडला काढलं आणि थोडं गूळ आणि थोडी साखर टाकले, मला जेवढं पाहिजे गोड त्यानुसार.
आणि आता ते सुद्धा मी टाकून सर्व मिक्स करून थोडं आणखीन गॅसवरती शिजवून घेणार डाळ. डाळीबरोबरच ना पुरणामध्ये म्हणजे डाळ शिजताना गुळ गुळाबरोबर ना आपण थोडीफार साखरसुद्धा टाकायची, खूप छान होतात पुरणपोळ्या. तशा तर नेहमीच छान होतात आणि आजच्यासुद्धा छानच झालेल्या पुरणपोळ्या. आता माझी भाजी तर झालेली आहे, राईससुद्धा साईडला झालेला आहे आणि सोबतच टोमॅटोची कढीसुद्धा झालेली आहे. पुरण थंड झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी जायफळ आहे ते किसून टाकणार आहे. त्याचबरोबर पुरणपोळीची चव वाढवण्यासाठी वेलची पूडसुद्धा वरतून टाकून घेणार. सर्व टाकल्यानंतर व आणखीन एकदा मिक्स करून घेणार आणि आता मी पुरण चाळणीवरतूनच करून घेणार आहे. भले आता हे पुरण पातळ वाटते, म्हणजे डाळ अशी पातळ पातळ वाटते गुळाबरोबर, पण ती चाळणीवरती मी चाळायला म्हणजे ब हे बारीक करायला लागली ना पुरण, तर एकदम बरोबर परफेक्ट असं मऊ मऊ एकदम पुरण बनून जातं. पहा, ॲक्च्युली ही जाळी आहे ती मी स्पेशली पुरणासाठीच घेतलेली आहे, पण माझं सगळ्या कामांसाठी ही यूज होते. आणि मला पुरणपोळी ही दुधाबरोबर किंवा तुपाब तुपाबरोबर खाण्यापेक्षा ना जास्तीत जास्त कटाबरोबर खूप आवडते, कटाच्या आमटीसोबत किंवा चहासोबत, नाहीतर अशीसुद्धा आवडते. तर इथे माझं पुरण बघा, पूर्ण डाळ माझी वाटून झालेली आहे. मी पाव किलो अशी डाळ भिजत ठेवलेली रात्रभर आणि त्यातली थोडीशी डाळ तर मी काढलीच भजीसाठी, तुम्ही पाहिलंतच, आणि बाकीची संपूर्ण डाळ मी शिजत टाकलेली आणि अंदाजेच गूळ वगैरे घेतला. तर पहा पुरण माझं एकदम सुकं झालेलं आहे, पातळ अजिबात झालं नाही आहे. आणि आता हे मी डब्यामध्ये पॅक करून ठेवणार किंवा ह्याच्यामध्ये ह्यालाच झाकण ठे लावणार आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार. खूप मोठं हे असं माझं काम झालेलं आहे. टिफिनसुद्धा रेडी झालेले आहेत आता ह्यांचे. आणि हे बिहाइंड the scene आहे ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, कारण की अशी जेव्हा घाई असते तेव्हा हेच असतात हेल्प करायला मला. तशी बाकीची कामं तर वाटून घेतलेलीच आहेत, पण हे सर्व कामांबद्दल कधी कधी हेल्प करतातच आणि ते दिसण्यात येत नाही, तर कधीतरी दाखवलंसुद्धा जातं. तर सर्व आवरून पूजा थोडीशी केली आणि मी निघाली माझ्या ऑफिसला. आज मी देवपूजा म्हणजे जे उद्यापनाचं महालक्ष्मीचं आहे मांडायचं आहे ते मी सं दुपारी आल्यानंतरच मांडणार आहे, कारण की घाईघाईमध्ये माझ्याकडून झालं नसतं आणि ते मी पूजा करत बसली असती तर मला ऑफिसला जाण्यासाठी उशीर झाला असता आणि लगेच निघायचंसुद्धा होतं. त्याच्यामुळे म्हटलं दुपारी आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊनच मी सर्व पूजा वगैरे करेन आणि मग जेवणाला लागेल. प्लॅटफॉर्मला पोचल्यानंतर माझी ट्रेन येणारच होती आणि माझ्या नेहमीच्याच वेळेवरती मी होती, कारण की मी बाकीची कामं तशीच ठेवली होती, पूजा वगैरे. तर माझा दुपारी आता निघताना माझा चेहरा पाहताय, कारण की मी जसं टार्गेट ठरवलेला की मी दोन अडीचपर्यंत निघेन, पण मला चार वाजले बरोबर निघा निघाला. त्याच्यामुळे माझं एकदम चिडचिडच झालेली आणि असाही कॅमेरा माझा मध्येच हलला गेला, कारण की ट्रेन येताना दिसली आणि मला ती मिस करायची नव्हती, म्हणून मी पळत पळत निघाली. फायनली मला चढल्या चढल्या सीटसुद्धा होती.
आणि चिडचिड अशी होती कारण की सर्व आवरायचं आणि त्याच्यामध्ये उपवास, उपवासाचं मी आज काही खाल्लंसुद्धा नव्हतं, काहीच तुम्हाला टिफिनसुद्धा मी दाखवले नाही कारण की मी काहीच घेतलं नव्हतं.
तापलेल्या डोक्याला
पहिला मला शांत करायचं होतं, त्याच्यामुळे मी घरी आल्यानंतर पहिला चहा ठेवला आणि चहा घेऊन पहिला शांतपणे बसली. आणि तसं तर मी चहा कधी घेत नाही, मला एवढा चहा आवडतसुद्धा नाही, पण आज मला खरोखर घेऊसा वाटला, त्याच्यामुळे मी बनवलासुद्धा.
असं
असं काही टाईमपास करायचं नव्हता कारण की लगेचच कामाला लागायचं होतं आणि एकदा काय कामाला लागली तर मग मी कधीच थांबत नाही, ते काम कंप्लीट होईपर्यंत. संध्याकाळ झाली आहे, माझी पूजा वगैरे सर्व मांडून झालेली आहे आणि पहिला देवाची पूजा करून घेते मी. दिवाबत्ती वगैरे लावली देवापुढे. आजच्या कोणत्याही पू म्हणजे पूजेचा वगैरे मी व्लॉग तर करतच नाही, कारण की पूजा करताना आपण कुठे कॅमेरा नाचवत बसणार, ते मनभावे आपली पूजाच चालू असते. तर मग बाकीच्या जेवणाचं वगैरे मी काही शूट नाही केलेलं आहे, जे काय केले ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीच पाहायला मिळणार आहे. तर इथे माझी अशा प्रकारे पूजा झालेली आहे आणि आता पोथी वगैरे मी थोड्याच वेळात वाचायला घेणार. पहिला देवाची देवाची झाली पूजा, आता दरवाजाची वगैरे संपूर्ण पूजा करून घेणार, दिवा वगैरे लावून घेणार दारापुढे. आणि ही रांगोळी वगैरे मी सकाळीच काढलेली आहे, पण देवापुढे देवाची पूजा वगैरे पण सकाळीच केलेली आहे, पण फक्त देवीचं घट आहे ते मांडायचं होतं, त्याच्यामुळे मग मी ते आल्यानंतर मांडलं. आणि बाकीची ही दाराची वगैरे पूजा मी आल्यानंतरच केली, म्हणजे जसं संध्याकाळी. जेवणामध्ये सुद्धा मी साधे सोपे पदार्थ बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन शूट करत बसली असती ना तर आणखीनच उशीर झाला असता आणि थोड्याच वेळात बायकासुद्धा यायला सुरुवात होईल. मग म्हटलं हे सर्व माझ्याकडून पॉसिबल नाही आहे. आणि चक्क मी साडीवरती संपूर्ण स्वयंपाक केलेला आहे. आणि इथे माझ्या छोट्याशा पूजेचा छोटासा क्लिप म्हणजे छोटासा व्हिडिओ स्वरनेच घेतलेला आहे, कारण की तोसुद्धा ट्युशनवरून आलेलाच होता. तर म्हटलं थोडासा शॉर्ट घेतो, कारण की मग <clears throat> पोथी वगैरे वाचून झाले की मग मला बाकीचं सगळं आवरायचं होतं. पूजा वगैरे करताना मला ह्यांची तर हेल्प असते, पण स्वरचीसुद्धा खूप मोठी हेल्प असते. म्हणजे संक्रांतीचा हळदी कुंकू असो किंवा या गुरुवारचा हळदी कुंकू असतो, तेव्हा फळं रचून ठेवणं, फुलं, हे प्लेट म्हणून वाण आहे ते सर्वांना व्यवस्थित तो अरेंज करून देतो मला, म्हणजे मम्मीला काही त्रास नको. सुवासिनीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांना पोथी वगैरे काही द्यायचं असेल, हळदी कुंकू लावून जे सगळं मला रेडी करून देतो तो. बऱ्यापैकी सुवासिनी येऊनसुद्धा गेल्या आणि जे काही मोजक्या राहिलेल्या होत्या त्यांचं मी थोडंसं थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं त्यांनासुद्धा. आणि ही माझी छोटीशी एकदम <laughs> नेबर आहे माझी, ती आलेली, मग तिला मी हळदी कुंकू दिलं आणि ती मला किती छान आशीर्वाद देत होती, मला खूप हसायला आलं. संपूर्ण माझं जेवण तयार झालं, आता फक्त पुरणपोळी, पुरणपोळीचा घाट आपण शेवटीच ठेवतो तसंच झालं. आणि पुरणपोळी आहेत म्हणून मी चपाती केलेली नाही आहे. आणि बाजूला कुकर पाहता येतो डाळीचा आहे. कधी ना कधी तर असं डोक्यामध्ये फुकटच्या आयडिया येतात ना की अशी डाळ बनवावी, म्हणून मी ती कुकरला आधी बॉईल करून घेतली, शिट्या मारून घेतल्यानंतर मला ती फोडणी दिली, त्याच्यामुळे कुकरचं वाटोळं करून ठेवलं त्या डाळीने असंच. तर इथे पुरणपोळीसुद्धा माझ्या झालेल्या आहेत.
सगळ्यांचा एकत्र गुरुवार असेल तर कशा बायका एकत्र टोळी टोळीने येतात, पण न एक एक बायका येत होत्या तसं मला ना जेवणाच्या इथून गॅस बंद करून सारखं सारखं बाहेर जावं लागत होतं. तर जेवणामध्ये मी बनवले गोडं वरण आहे, कटाची आमटी, वाटाण्याची उसळ आहे, तूप आहे, डाळीची भजी, मेथीची भाजी, पापड आणि पुरणपोळी भात आहे, लोणचंसुद्धा आहे. हे असं आजचं जेवण आहे. आता फक्त देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचे, तर हे दाखवून घेत आहेत नेहमीप्रमाणेच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्कीच लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.